कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे एकनाथ भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांची नियुक्ती झाल्याने कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने कोपरगाव शहरातील हॉटेल स्पॅन येथे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आमदार रमेश बोरनारे खासगी कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगळवारी संध्याकाळी कोपरगावात आले असता शिवसेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करून हॉटेल स्पॅन येथे छोटेखानी कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी कोपरगाव शहर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत पक्ष संघटनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. तसेच आगामी काळात शिवसेना पक्ष वाढीसाठी स्वतः कोपरगावात लक्ष घालणार असल्याचे बोरनारे यांनी सांगितले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख मधील नरोडे, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, वैद्यकीय मदत कक्ष तालुका प्रमुख ज्ञानेश कपिले, भूषण मोरे आदींसह शिंदेगट, शिवसेना, युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
केलेली आहे, काय एकंदरीत जाणवलं आणि पुढील भविष्य काळामध्ये पक्ष संघटना वाढीसाठी एक शेजारील मतदारसंघामध्ये काय तुमची मदत होईल, काय सांगाल?
गेल्या पंचवीस तीस वर्षाचा माझा अनुभव असा आहे का शाखा प्रमुखापासून शहर प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य, नंतर आमदार, परंतु हे सर्व करत असताना संघटनेला सुद्धा तितकंच महत्त्व देणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये मी त्या ठिकाणी जातो तर सर्वप्रथम मी माझा तालुका प्रमुख कोण, शहर प्रमुख कोण, युवा सेनेचं कोणाकडे आहे, उपजिल्हा प्रमुख कोण आहे, जिल्हा प्रमुख कोण आहे, ही सगळी जवळून चौकशी त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून आमचे वैजापूरचे शहर प्रमुख पारस भाऊ घाटे यांनी सांगितलं का सर्व संघटन कोपरगावचं त्या ठिकाणी हजर आहे आणि त्यांना आपल्याला सत्कार करायचा आहे त्यांचा. आणि म्हणून इथं आल्यानंतर सहज चर्चा केली का आज महाराष्ट्रामध्ये युती सरकार आहे आणि त्या युती सरकारमध्ये आपले नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून आज काम करताय. त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अतिशय जोरदारपणाने काम केलं आणि त्यांच्या त्या कामाची पावती म्हणून सर्व लाडक्या बहिणीने महाराष्ट्रामध्ये या युतीला मतदान केलं, युती सरकार स्थापन झालं. आणि म्हणून मी यांच्यासोबत चर्चा केली का आगामी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असू द्या, आपली पुढची काय रणनीती आहे. आणि निश्चित या सर्वांबरोबर चर्चा केली. ही चर्चा फक्त मी माझ्याजवळच ठेवणार नाही, तर मंगळवार बुधवार जेव्हा मी मुंबईला जातो तेव्हा सन्माननीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या कानावर घालील आणि निश्चित आपल्या कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याची सुद्धा प्रामुख्याने जबाबदारी घेण्याचं काम माझ्यासारख्या एका संघटनेच्या आमदारावरती, पदाधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझा हा जवळचा मतदारसंघ आहे आणि म्हणून मी या सर्वांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली. निश्चित त्या चर्चेचा उपयोग आपल्या सर्व पदाधिकाऱ्याला भविष्यकाळात निश्चित त्या ठिकाणी होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगणार आहे.